नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चपातीपासून एक पदार्थ बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, मी इथं सकाळी सात वाजता केलेल्या चपात्या आहेत ह्या आणि दोन वाजता मी याचे तुकडे बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे चपाती चुरून घ्यायची आहे. बघा, खूप छान अशी चुरून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे पाणी थोडंसं टाकून ओले करून घ्यायचे आहेत. तर इथं त्यासाठी लागणारं साहित्य बघा, चिरलेली थोडीशी कोथिंबीर, एक चिरलेला कांदा, थोडीशी कढीपत्त्याची पानं, इकडे अर्धा चमचा जिरे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा मीठ, थोडेसे लसूण आणि भाजून घेतलेले शेंगदाणे, थोडीशी मोहरी पण लागणार आहे आपल्याला, हळद. आता आपल्याला मिरची, जिरे, लसूण, मीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत आणि हे जास्त बारीक करायचं नाही, ओबडधोबडच ठेवायचं आहे. बघू शकता, अशा प्रकारे करायचं आहे आणि हे तुकड्यामध्ये टाकायचं आहे. मिक्स करून घेऊ. तव्यावर मी दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये कांदा टाकायचा. कांदा परतून घेऊ. आता कढीपत्त्याची पानं टाकू. थोडीशी हळद टाकू. मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडे थोडे तुकडे टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्स झालेलं आहे. यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर टाकू आणि झाकण ठेवून पाच मिनटं अशा प्रकारे ठेवू. तर तुम्ही इथं बघू शकता, मी तव्यावर तुकडे केलेले आहेत. तव्यावर केल्यामुळं काय होतं हे बघा, अशा प्रकारे तुकडे आपले कुरकुरीत तयार होतात.
तर हे बघा, एका प्लेटमध्ये मी काढून घेते. खूप छान असे तुकडे तयार झालेले आहेत. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे तुकडे तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता. यामध्ये दही टाकलं की खूप छान लागतात. तर नक्की करून बघा.